मुंबई महापालिकेची निवडणूक रंगात आलेली असतानाच रिगल सिनेमा चौकातील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळा झाकल्याचा एक प्रकार समोर आला. बाळासाहेबांचा पुतळा जाणीवपूर्वक झाकण्यात आला असून भाजपला बाळासाहेबांची भीती आहे असं म्हणत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी भाजपवर टीका केली आहे. दरम्यान बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त या पुतळ्याची साफसफाई आणि रंगरंगोटी देखील केली जात असल्याचं प्रशासनानं सांगितलंय.
मुंबईतल्या कुलाब्यातील रिगल सिनेमा चौकात बाळासाहेबांचा झाकलेला हा पुतळा पहा. ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत हा पुतळा पडदे लावून झाकण्यात आल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. निवडणूक आचारसंहितेचा भंग होतो म्हणून बाळासाहेबांचा पुतळा झाकून ठेवला की काय, असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उपस्थित केलाय. अटल बिहारी वाजपेयीचा पुतळा का झाकून ठेवला नाही, असा प्रश्न संजय राऊतांनी या निमित्तानं उपस्थित केलाय.
बाळासाहेबांचा तुम्ही पुतळा झाकताय, पण निवडणूक आयोग इतका मूर्ख आहे की बाळासाहेबांचे फोटो आम्ही पाठी बॅनरवर लावतो आहे. प्रत्येकजण ते चोरलेला शिवसेनावाले लावतायत, भाजपवाले लावतायत, ते कसे झाकणार तुम्ही? एक पुतळा झाकून काय होणार आहे? इतका मूर्ख आयोग आम्ही आयुष्यात नाही पाहिला. ज्या पद्धतीचा आयोगाचा मूर्खपणा आहे की बाळासाहेबांचा पुतळा झाकलेला आहे सत्य असेल, आज वृत्तपत्रात त्या संदर्भात एक चित्र आलेलं आहे, मग अटल बिहारी वाजपेयींचा झाकलात का? महात्मा गांधींचा झाकलात का? टिळकसुद्धा काँग्रेसचे अध्यक्ष होते एकेकाळी, त्यांचा झाकलात का? सांगा ना, कोणाचे झाकले आणि बाळासाहेबांचेच का झाकले, याचं उत्तर द्यावं लागेल.
बाळासाहेबांचा पुतळा झाकल्याप्रकरणी शिवसेना ही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. कोणत्याही महापुरुषांचे पुतळे झाकण्यात आलेले नाहीयेत, त्यामुळे पुतळा झाकण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला असेल तर तो चुकीचा असल्याचं शिवसेनेनं म्हटलंय.
बाळासाहेब ठाकरेंचा पुतळा झाकता कामा नये या मताचे आम्ही आहोत. अनेक महापुरुषांचे पुतळे ओपन आहेत, बाळासाहेबांचा पुतळा का झाकला? खरं तर निवडणूक आयोगाने अशा पद्धतीचं कारवाई करणे योग्य नाही, हे आमचं स्पष्ट मत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलेल्या आरोपांवर भाजप संतापली आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षानं केलेले आरोप बिनबुडाचे असल्याचं भाजपनं म्हटलंय. तर येत्या तेवीस जानेवारीला बाळासाहेबांची जयंती आहे. बाळासाहेबांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर पुतळ्याचा परिसर सुशोभित केला जाईल. या सुशोभीकरणासाठी पुतळा झाकून ठेवल्याचं भाजपनं म्हटलंय. निवडणूक आणि पुतळा झाकण्याचा काहीही संबंध नसल्याचा दावा भाजपनं केलाय.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार झाकण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, ज्यांचे विचार पा रुतण्याचा प्रयत्न केला, ज्यांचे विचार खड्ड्यात घालण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, त्यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलू नये. हिंदुत्ववादाच्या विचारांना गाडून तुम्ही औरंगजेब फॅन क्लबचे प्रवक्ते झालात, औरंगजेब फॅन क्लब तुम्ही चालवतायत, तुम्हाला काय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. तेवीस जानेवारीला बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि त्यासाठी पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यासाठी, त्या पुतळ्याचं कार्य काम करण्यासाठी म्हणून तो पुतळा झाकलेला गेलेला आहे.
राजकीय पक्ष आणि समाज महापुरुषांबाबत अतिसंवेदनशील आहे. त्यामुळे महापालिकेनं जर सुशोभीकरणासाठी पुतळा झाकला असेल त्याबाबत स्पष्ट फलक त्या परिसरात लावणं गरजेचं आहे. ऐन निवडणुकीत उगाचच त्याचं भांडवल होणार नाही याची खबरदारी प्रशासनाकडून घेतली जाणं अपेक्षित आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस Taas.